श्री स्वामी समर्थ. आज आपण गुळपोळीची रेसिपी बघणार आहोत. ही gul poli आहे ती अजिबात कडक न होता मस्त खुसखुशीत होणार आहे आणि खुसखुशीत होण्यासाठी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे किंवा मग ही gul poli आहे ती लाटताना अजिबात फुटू नये किंवा मग तव्यावरती टाकल्यावर सुद्धा अजिबात फुटू नये, त्यातील गूळ बाहेर येऊ नये, यासाठी सुद्धा मी तुम्हाला उपयुक्त अशा टिप्स सांगणार आहे. चला व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असेल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर मग तुम्ही बघू शकता की ती भारी अशी ही gul poli एकदम खुसखुशीत तयार झालेली आहे. अजिबात ही कडक झालेली नाही आहे किंवा मग मऊ पडलेली नाही आहे, मस्त खुसखुशीत आणि एकदम कडेपर्यंत सारण गेलेलं आहे. चला वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. gul poli बनवण्यासाठी अगोदर आपल्याला कणिक मळून ठेवायची आहे. त्यासाठी मी इथे 1 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 3 चमचे एवढं बेसन. आता जे आपण कांदा पोहे खातो ना त्याच चमच्याने मी इथं 3 चमचे एवढं बेसन टाकलेलं आहे. आता बेसन या कारणाने टाकायचं की जी आपली पोळी आहे ती एकदम खुसखुशीत बनावी आणि लाटताना देखील अजिबातही फुटणार नाही. आता त्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि हे पीठ आहे ते चांगलं असं एकत्र करायचं आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे मोहन. तर मोहनसुद्धा योग्य प्रमाणामध्ये पडणं गरजेचं आहे. आता आपण जे घेतलेलं पीठ आहे ते 1 कप आहे. ते 1 कपासाठी आपल्याला 1 चमचा एवढं हे तूप घ्यायचं आहे आणि तूप चांगलं कडकडीत असं गरम करायचं आहे आणि त्याच्यावरती मोहन टाकायचं आहे. असं तुपाचं किंवा मग तेलाचं कडकडीत मोहन टाकल्याने जी पोळी आहे ते एकदम खुसखुशीत होते, त्याचं वरचं जे आवरण आहे ते एकदम खुसखुशीत तयार होतं आणि शेवटची पोळी संपेपर्यंत तशीच ती खुसखुशीत राहते. आता तुपाचं मोहन टाकून मी चांगला असं त्या पिठाला लावून घेतलेलं आहे ते मोहन आणि तुम्ही बघू शकता त्याचा गोळा तयार होतोय, म्हणजे जे मोहन आहे ते व्यवस्थित असं आपलं पडलेलं आहे, व्यवस्थित प्रमाणामध्ये मोहन टाकलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता जे पीठ आहे ते थोडंसं रवाळ असं झालेलं आहे, म्हणजे योग्य प्रमाणामध्ये आपलं तुपाचं मोहन टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आहे ते मळून घेणार आहोत. आता पिठाचा गोळा मळून झाला की आपल्याला त्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा त्या गोळ्याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे जे पीठ आहे ते एकदम मळून मळून सॉफ्ट करायचं आहे. अजिबात पाणी टाकून आपल्याला सॉफ्ट करायचं नाहीये, मळून मळूनच हे पीठ आहे ते सॉफ्ट करायचं आहे. आणि तसंच आपल्याला झाकण ठेवून साधारण अर्धे तासासाठी रेस्ट करत ठेवायचं आहे.
चला आता गुळपोळीसाठी लागणारं जे सारण आहे ते तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे कढई गरम करत ठेवलेली. कढई थोडीशी गरम झाली की आपल्याला त्यामध्ये तीळ टाकायचे आहेत एक वाटी. इथे जे मी तीळ वापरलेले आहेत ते गावरान तीळ आहेत. जर तुमच्याकडे पॉलिशवाले तीळ असतील ते वापरले तरीसुद्धा जमू शकतात. तीळ थोडेसे गरम झाले किंवा मग भाजले थोडेसे की त्यामध्ये आपल्याला एक चमचा एवढी खसखस टाकायची आहे. म्हणजेच तिलाबरोबर खसखससुद्धा व्यवस्थित अशी भाजली जाते. आता तीळ आणि खसखस चांगले खमंग तडतडेपर्यंत आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. काही वेळातच इथे तीळ आणि खसखस आहे ती मस्त अशी भाजून झालेली आहे आणि पूर्ण जे सारणाचं साहित्य आहे ते आपल्याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायचं आहे. तीळ आणि खसखस एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहे आणि त्या कढईमध्ये अर्धी वाटी एवढं खोबरं टाकलेलं आहे. आता हे जे खोबरं आहे ते आपण रेग्युलर घरामध्ये वापरतो खोबरं तेच घेतलेलं आहे, सुकं खोबरं, फक्त मी त्याला मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे मार्केटमध्ये मिळतं डेसिकेट कोकोनट ते असलं तर ते वापरलं तरीसुद्धा जमू शकते. आणि गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घेतलेलं आहे आणि ज्या प्लेटमध्ये आपण तीळ काढलेले त्याच प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपल्याला त्याच कढईमध्ये 2-3 चमचे एवढं बेसन टाकायचं आहे आणि त्याचासुद्धा थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. भाजताना एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे भाजलेलं बेसन सारणामध्ये टाकल्याने पोळीतील गूळ आहे तो अजिबात ती बाहेर येत नाही, व्यवस्थित असा पोळीच्या काठोकाठ असं हे सारण आहे ते पसरलं जातं आणि व्यवस्थित अशी ही पोळी आहे ती तयार होते. मस्त असं इथं बेसन मी भाजून घेतलेलं आहे आणि त्याच प्लेटमध्ये किंवा मग त्याच भांड्यामध्ये मी ते काढून घेतलेलं आहे. तीळ, खोबरं आणि बेसन चांगलं असं एकत्र करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचा एवढी वेलची पूड टाकायची आहे आणि थोडंसं जायफळ खिसून टाकायचं आहे. त्यांनासुद्धा चांगलं असं एकत्र करायचं आहे आपल्याला आणि हे जे सारण आहे ते आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. गरम असताना यामध्ये आपल्याला अजिबातही गूळ मिक्स करायचा नाही आहे, नाहीतर गूळ वितळेल, त्याचं पाणी होईल आणि हे जे सारण आहे ते अजिबातही व्यवस्थित बनणार नाही. सारण आहे ते थोडंसं थंड झाल्याच्या नंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये सारण आणि एक वाटी गूळ टाकून फिरवून घ्यायचं आहे. गूळ घेताना लक्षात ठेवायचं की आपल्याला नेहमी तो बारीक चिरलेला किंवा मग खिसलेलाच गूळ घ्यायचा आहे, म्हणजे पटकन असा एकसारखा मिक्स होतो त्या सारणामध्ये आणि सारण आहे ते व्यवस्थित असं गोड तयार होतं. आता हे सारण आहे ते तयार झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे सारण आहे ते अजिबात चिकट झालेलं नाही आहे किंवा पातळ झालेलं नाही आहे, मस्त सुटसुटीत कोरडं असं इथे सारण तयार झालेलं आहे.
असं जर सारण आपण तयार केलं तर पूर्णपणे पोळीच्या काठोकाठ हे सारण पोचतं आणि व्यवस्थित अशी पोळी आहे ती तयार होते. आता जे आपण रेस्ट करण्यासाठी पीठ ठेवलेलं त्यालासुद्धा साधारण अर्धा तास झालेला आहे. त्याला पुन्हा आपण चांगलं असं मळून घेणार आहोत आणि त्याचे आपण छोटे छोटे असे उंडे तयार करून घेणार आहोत. म्हणजे आपण जेव्हा पोळी तयार करतो ते पटकन लाटली जाते किंवा मग सोपं पडतं आपल्याला थोडं. तर याचे छोटे छोटे मी असे उंडे करून घेतलेले, त्यातूनच एक उंडा घेतलेला आहे. त्याला कोरडं पीठ लावून आपल्याला वाटीचा आकार द्यायचा आहे. आता ही पोळी लाटताना किंवा मग असं कोरडं पीठ लावताना आपल्याला नेहमी तांदळाचं पीठच घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही मैदा वापरू शकताय, पण शक्यतो गव्हाचं पीठ घेऊ नका. मैदा आणि तांदळाच्या पिठाने काय होतं, सरसर पोळी लाटलीसुद्धा जाते, व्यवस्थित अशी एकसारखी लाटली जाते आणि चिटकतसुद्धा नाही लाटण्याला किंवा मग पोळीपाटाला, आणि ही जास्त दिवस टिकण्यासाठी सुद्धा मदत होते. आता वाटीचा आकार देऊन झाला या उंड्याला की त्यामध्ये आपल्याला भरपूर असं सारण भरायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याला आकार देत त्याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. जसं आपण पुरणपोळीमध्ये भरतो ना त्याच प्रकारे, फक्त एवढंच की हे थोडंसं कोरडं आहे आणि पुरण असतं ते आपलं थोडंसं ओलं असतं. आता हा उंडा भरून झाला की असा एकसारखा आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे जे सारण आहे ते एकदम मस्त असं काठोकाठ पोचलं जातं. त्यानंतर आपल्याला थोडंसं तांदळाचं किंवा मग मैदा घेऊन आपल्याला ही हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे आणि एकदम काठेकाठ्यानेच ही पोळी आहे ती लाटून घ्यायची आहे. थोडीशी आलटीपालटी केली तरीसुद्धा जमू शकते. पातळसर अशी ही पोळी लाटून घ्यायची आहे, म्हणजे ही व्यवस्थित अशी खुसखुशीत होते. जर तुम्ही जाड पोळी ठेवली तर अजिबात ही खुसखुशीत होणार नाही, ती मऊ पडू शकते. आता इथे मी उंड्याला तीळ लावायची विसरलेले, तर यावरती थोडेसे तीळ टाकून पुन्हा एकदा हलक्या हाताने लाटून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित असे हे तीळ आहेत ते चिटकले जातील. तुम्ही जेव्हा उंडा बनवता त्यावरतीच हे तीळ टाकले तरीसुद्धा जमू शकतात किंवा मग नसतील टाकायचे तीळ तरीसुद्धा पूर्णपणे स्किप करू शकते. मीडियम फ्लेमवरती मी ते तवा गरम करून घेतलेला. तवा मीडियम असा गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला पोळी टाकायची आहे आणि पोळीला सारखी सारखी आलटीपालटी करतच हिला भाजून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला एका साईडने पूर्णपणे न भाजू देता सारखी सारखी हिला आलटीपालटी करतच भाजून घ्यायची आहे. कारण जर अगोदर आपण एक साईड भाजून घेतली व्यवस्थित अशी तर त्यातील गूळ वितळू शकतो आणि पुरणपोळी फाटूसुद्धा शकतोय, गूळ त्यातून बाहेर येऊ शकतोय. आता याला तूप लावून चांगलं मस्त अशी खमंग भाजून घ्यायची आहे आपल्याला. भाजताना आपल्याला थोडीशी प्रेस करत करतच ही पोळी आहे ती भाजून घ्यायची आहे, म्हणजे एकदम मस्त खुसखुशीत ही तयार होते. आणि याच्या ज्या काट आहेत त्या पोळी जेव्हा फुगते तेव्हा त्या ज्या काट आहेत त्या भाजल्या जात नाहीत, त्याच कारणाने आपल्या ह्या ज्या काट आहेत त्या प्रेस करून आपल्याला ह्या भाजून घ्यायच्यात. म्हणजे व्यवस्थित अशी ही पोळी आहे ती खुसखुशीत आणि खमंगसुद्धा भाजली जाते आणि जास्त दिवससुद्धा टिकते, मऊ न पडता आरामात 10 ते 20 दिवस अशीच खमंग खुसखुशीत ही पोळी टिकून राहते. आता अशाच प्रकारे आपण बाकीच्या पोळ्यासुद्धा तयार करून घेणार आहोत. तर मग बघू शकता इथं मस्त अशा खमंग खुसखुशीत पोळी तयार झालेली आहे. आता यासाठी मी तुम्हाला टिप्स तर सांगितलेले आहेत आणि तुम्हाला ट्रिक्ससुद्धा सांगितलेले आहे, म्हणजे पोळी कशी भाजायची जेणेकरून ती व्यवस्थित अशी 10 ते 20 दिवस टिकून राहील किंवा मग त्यातील गूळ बाहेर येणार नाही, व्यवस्थित अशी पोळी न चिटकता न फाटता ही तयार होते. या संक्रांतीला ही gul poli तुम्ही आवर्जून बनवून बघा आणि कशा झाल्यात हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चला आता मी तुम्हाला एक पोळी तोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की ही जी पोळीचं जे सारण आहे ते पूर्ण काठोकाठ पोचलेलं आहे. पूर्णपणे एक काठोकाठ हे सारण पोचून एकदम खमंग आणि खुसखुशीत देखील झालेली आहे. अजिबात मऊ पडलेले नाहीये, मस्त खुसखुशीत आणि खमंग ही पुरणपोळी तुम्ही बघू शकताय. याच्या लेयर्स एकदम पूर्णपणे हे काठोकाठ सारण पोचलेलं आहे आणि तेवढीच खुसखुशीत देखील झालेली आहे. वरचं जे आवरण आहे ते तुम्हाला बघूनच समजत असेल की किती मस्त असं हे एकदम खुसखुशीत वरचं आवरण झालेलं आहे आणि एकदम खमंग खुसखुशीत या गुळपोळीची रेसिपी तयार झालेली आहे. आणि तुम्ही एकदा बनवलीत की आरामात 10 ते 20 दिवस अजिबात ही खराब होणार नाहीत किंवा मग मऊ पडणार नाहीत, तशाच्या तशाच्या खुसखुशीत राहतात. चला अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्या तर तुमच्या मैत्रिणी, घरातील सदस्य आणि जास्तीत जास्त नातेवाईकांना शेअर करा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असेल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.